जय माता दी मित्रांनो, मी Arvind Bendga. आज आपली आला हा आई महालक्ष्मी मातेचे गडावर चढाया. आज विशेष म्हणजे नागपंचमीचा दिवस. आजचे दिसाला भरपूर मोठ्या प्रमाणात जे भाविक आहा ते आई महालक्ष्मी मातेचा दर्शन घ्याया मातेचे गडावर चढत. आता इथं तुम्ही नांगत हवा आई महालक्ष्मी माता मंदिर गड. इथून रस्ता आहे रानशेतच्या बाजूने आपली आई मातेच्या गडावर चढायचा हा. तुम्ही येता जाताना भरपूर असं भाविक नांगात हवं चढताना. तर चला आज आपले मातेचं दर्शन घेया, गडावर चढू. तुम्ही नांगत हवं भरपूर असं भक्तगण आईचे दर्शनासाठी महालक्ष्मी मातेचे डोंगरावर जात आहात. काही जण दर्शन घेऊन पण आलं, काही जण जात आहात. आता आपली 10 वाजता आलं हा. यो रस्ता आहे, या रस्त्याला आपल्याला गडावरही, गडाचे तिथं पायऱ्यांवरही जाता येईल. तर चला मग. श्री महालक्ष्मी माता मंदिर गड, गडावर चढायला जाण्याचा रस्ता. तर चला, समोर दिसत आहे तो आई महालक्ष्मी मातेचा गड आहे. ते गडावर आपल्याला चढायचं आहे. म्हणजे पार्किंग नांगून तुम्ही समजू सका कोडी गर्दी असेल ती, भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सो आपल्याला जायचं आहे वरती गडावर चढाया. चला धीरे धीरे. एवढी पब्लिक म्हणजे भक्तगण आईचे दर्शनासाठी इथे हा. मेन रस्त्यावरशी थोडस पुढे आल्यावर पहिला एक गेट लागला. त्याच्यानंतर जो गडाचा पायथ्याचा मुख्य गेट आहे तो इथं आहे, जय श्री महालक्ष्मी माता गड मंदिर. तर चला आता हा मंदिर वरती आहे, आपल्याला चढाई लागेल. 1 तासाची चढाई कदाचित आपल्याला करायला लागेल. फास्ट चढलं तर लवकर पण चढवल, पण आता सवय नाही तर हळूहळू चढाई लागेल. आज आपल्या हरी कैलास भाऊ आहे, तर फार दिवसाची भेट पण झाली ना. मातेचं दर्शन घे, आता जाऊ. तुम्ही नांगत हवं भरपूर मोठ्या प्रमाणात जी भाविक आहात ते मातेचं दर्शन घ्या जात आहात. काही जण जान दर्शन घेऊन पण आला. आम्ही तर जसं आता लेट जाऊ ना. सुरुवातीपासून तुम्ही नांगत आहो भरपूर अशी पार्किंग लागेल आहे. कोणी कोणी सकाळी 6-7 वाजता तर येऊन चढत. सुरुवातीच्या रस्त्यापासून 3 गेट लागत. सुरुवातीला मुख्य रस्त्यावर एक गेट लागत, त्याच्यानंतर थोडंसं पुढे आलं जिथं तुम्ही पार्किंग कराल तिथं एक गेट लागत, त्याच्यानंतर मेन गडाच्या पायथ्यापासून एक दुसरा गेट लागत. इथंशी तुम्हाला रानशेतच्या बाजूला तुम्ही चढाया आलं तर तुम्हाला पायऱ्या लागती चढाया. सो चला, जय माता दी.
रानशेतच्या बाजूने आलं, आईचे दर्शन आले तर सुरुवातीपासून तुम्हाला पायऱ्या लागतील. मस्त निसर्गाचा आस्वाद घेत, म्हणजे मस्त वारा बिरा घेत घेत आईचे गडावरही तुम्ही जाल. पण चढायची सवय नाही हवी तर जरा थांबत थांबत जायला लागेल, कारण हटवं फार. आता जास्त करून आपली डोंगराला चढत नाही, ट्रॅकिंग करत नाही, त्याच्यामुळे थकवा लागत आहे. पण जिद्दीने इथेला हा, भावनेने इथेला हा, एक मनात इच्छा आहे मातेचं दर्शन घ्यायची, तर आपली हळूहळू तरी तिथं पोहोचूनच. चढलोय म्हणजे थोडासा चढला हा, गर्दी पण आहे, माणसा थांबत थांबत चढत ना, चढत चढत थांबत, त्याच्यामुळे थोडासा आम्ही पण आरामातच थांबत थांबत, थकवा येई म्हणजे चढता सवय नाही ना, ती सगळी माणसं चढायला लागली हा, बाकीची दर्शन घेऊन उतरायला लागला. सो चला आता लवकर लवकर जाऊ, म्हणजे गर्दी जास्त हेल तर आपल्याला दर्शन नाही भेटेल, त्याच्यामुळे लवकर लवकर जावं लागेल. महालक्ष्मीचे गडावर तुम्ही याल तर भरपूर अशी छोटी मोठी माकडा पण नांगा मिळत, त्यांना त्रास दिला तर ती भाविकाला पण त्रास देत, त्याच्यामुळे तुम्ही कधी आले तर माकडाला त्रास देऊ नको, कारण तुम्ही त्रास देऊन जाल ना दुसऱ्यालाच त्रास देत. काही खाया म्हणजे तुम्ही घेऊन आलं तर जरा व्यवस्थित घेऊन जा, नाही तर तुमच्या हाताची ते घेऊन पलते. भरपूर जण मातेच्या दर्शनासाठी चढत आहात, तुम्हाला नांगात हवं इथं माकडा हा. महालक्ष्मी मातेच्या गडावर जी भाविक नागपंचमीच्या निमित्ताने दर्शन घ्या येत, त्याला मी एक धार्मिक संदर्भ तर नाही दे, पण कुठेतरी आपले खेडेगावात, ग्रामीण भागात, डोंगर दऱ्यात आपली घरा रहत, शेती रहत, शेती कराया आपली वरीसभर राबू शेतात, पण कुठेतरी एक नाग यो शेतकऱ्याचा मित्र, म्हणजे शेतात जी काय भात पिकत आहे, उंदरा खाण पलत, तर तिचा रक्षण नाग करत, त्याच्यासाठी विशेष नागपंचमीला पूजत. म्हणजे यो आपल्या ग्रामीण भागातील एक संदर्भ, त्याचा धार्मिक संदर्भ तर वेगवेगळा रह, त्या मी नाही तुम्हाला सांगू शकत. जय माता दी मित्रांनो, आपली हळूहळू जवळजवळ 40-45 मिनिटांत जो पहिला सरखा भाग आहे तिथेवरी पोहोचला हा. इथून जो आई महालक्ष्मीचा गड आहे तो एकदम मस्त सुंदर दिस. इथं थंडगार हवा म्हणजे मस्त निसर्गाचा आनंद घेऊन तुम्ही थोडासा आराम करून ना इथंशी पुढे जा ना मातेचं दर्शन घेऊ शका. आज नागपंचमी आहे, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी पण हवी, आपल्याला दर्शन घेताना टाइम लागेल. पण एक तुम्हाला मातेचे दर्शन घ्या या डोंगरावर चढायचा तर जवळजवळ 1 तासाचा तरी तुम्हाला ट्रॅकिंग करायला लागेल. गडाच्या पायथ्यापासून पायऱ्या हा ते पायऱ्या चढत चढत तुम्हाला हळूहळू गडावर चढून मातेच्या मंदिरापर्यंत तुम्ही जाऊ शका ना दर्शन घेऊ शका. हळूहळू आपली मातेचे गडाचे जवळ आलं हा म्हणजे मंदिराचे. आता गर्दी पण आज आहे, थकवा पण आला आहे. एक हे गडावर तुम्ही मातेचा दर्शन घ्याल तर आजूबाजूचा निसर्ग, झाडं झुडपं, डोंगर, डोंगरावरचा वातावरण जेव्हा तुम्हाला लागल अंगाला तर एकदम मन हलका होऊन जाईल. वातावरण निसर्गमय आहे. असा अनुभव आनंद पैशाखाली विकत घेता नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला घरातशी निघायला लागेल, ट्रॅकिंग करायला लागेल, विविध ठिकाणी जायला लागेल, तेव्हाच तुम्ही आनंद असा निसर्गाचा असा वेगळ्या वातावरणाचा अनुभव घ्याल. फक्त घराबसून मोबाईलात नांगून आनंद घेता येत नाही. त्याच्यामुळे या पावसाच्या दिवसात तुम्ही पण जिथं रिस्क नसेल, जिथं काही त्रास नाही अशा ठिकाणी नक्की तुम्ही तुमचा टाइम काढून पर्यटन स्थळावर तिकडे हिंडा फिरा ना निसर्गाचा आनंद घ्या. इथंशी लागली हा दुकाना म्हणजे दर्शनासाठी ओटी वगैरे घ्यायचा, प्रसाद वगैरे घ्या, तुम्ही इथंशी सुरुवात करा. इथंशी थोडासा 100 मीटरावर गेलं काय तुम्हाला मातेचा मंदिर लागेल ना, मग तुम्ही मंदिराचे दर्शन घेऊ शकता. आता इथंशी सगळी ओटीची सामानाची सगळी दुकानं हा, काकी आई ताई सगळी जण इथं ओट्या घेऊन हा. तुम्ही पण आलं तर या सगळ्या आई काकीपासून नक्कीच ओटीचा सामान घ्या, कारण या भागाची जी स्थानिक लोक हा त्यांचा रोजगाराचा साधन म्हणून ही सगळी दुकानं हा कुठंतरी रोजगाराच वाढला पाहिजे, स्थानिक लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, याच्यासाठीच आपली विविध असं पर्यटन स्थळ राहत ते आपली व्हिडिओच्या माध्यमातून लोकांवरही पोचवायचा प्रयत्न करू. एक गोष्ट आहे, जर गडावर तुम्ही आलं तर जर तुमच्याकडे काही सामान हवा तर ते जरा सांभाळून फिरवजास प्रसाद वगैरे, कारण ही माकडा तुमच्या हाताची सगळे घेऊन पलती. मी मोबाईल बेस करून हिंडवा, नाही तर मोबाईल घेऊन पलते.
भरपूर अशी गर्दी तर आहे, ही सगळी गर्दी आहे. पावसाचा दिवस ना, त्याच्यामुळं भाविकाची गर्दी पण भरपूर आहे. जय माता दी.
जय माता दी, जय माता दी.
आपले आपले दादाकडे पोचला हा मस्त. आता ओटी घेऊ ना, मातेचा दर्शन घेऊ मग सगळीकडे हिंडो. चला मग आपण ओटी वगैरे घेतली आहे, आता जाऊ मातेचे दर्शन आलं. दुसरी गोष्ट म्हणजे आत मंदिरात व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही, पण तरी तुम्हाला दाखवता आला, मातेचा दर्शन घडवून देता आला तर मी प्रयत्न करीन. चला जय माता दी. आता जाऊ थेट मातेचा दर्शन घेऊ. अशी गर्दी पण आहे ही नागा, पण एक बरं हा काय इथं रॅक हा, त्याच्यामुळे शिस्तीत सगळी लाईनीत दर्शन घ्यायला जायला लाग. मग तो पैसेवाला श्रीमंत माणूस हवा नाही तर साधारण माणूस हवा, तरी पण मातेचे दरबारात सगळं समान हा, सगळं भक्त हा, त्याच्यामुळे आपली पण आता लाईनीत राहिला हा, मातेचा दर्शन घ्या. ही सगळी जण इकडं हा इकडं हा ना आत तसा जात आहे. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, त्याच्यामुळे मातेचा दर्शन जर व्हिडिओच्या माध्यमातून करून देता आला तर करून देईन, नाही तर मग पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवून. जय माता दी मित्रांनो, आपली मातेचा दर्शन फायनल घेतला. जास्ती पण गर्दी नाही होती, थोडीशी गर्दी होती, पण बऱ्यापैकी मातेचा दर्शन भेटला, मन एकदम फ्रेश होऊन गेला. आता नवीन कामाची नवीन सुरुवात, एक मातेचा दर्शन घेऊन ऊर्जा मिळाली आहे. मातेचा आशीर्वाद नेहमी आपली पाठीशी तर आहेच, पण येणारे काळात तो चांगला आशीर्वाद राहा पाहिजे, जेणेकरून आपला चॅनल लवकरात लवकर लाखापर्यंत पोहोचो अशी मातेकडं मागितलं आहे. तर आता पाहू, आता तुम्ही मातेच्या रूपाने तुम्ही पण मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, शेअर करा व्हिडिओ, त्याच्यामुळे लवकर लवकर आपलं 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. आपली मातेचा दर्शन घेतला, आता भंडारा आहे तर मातेचा प्रसाद घेऊ, मस्त जेवण करू.
भरपूर जण इकडं यो सगळा भंडारा आहे, सर्व बनवायला लावला आहे. सो चला भंडाऱ्याचा आस्वाद घेऊ ना मस्त प्रसाद. भंडाऱ्यात आपली जेवाय आलो हा, मस्त डाल आहे, भात आहे, शिरा आहे, पुऱ्या आहे ना भाजी आहे. तर चला आता जेवू जाऊ, मग सगळा परिसर तुम्हाला दाखवत आहे. जर लेट आलं दर्शन घ्या तर अशी भरपूर मोठी गर्दी राहील, त्याच्यामुळे दर्शन घ्यायला लवकर लवकर याचा. सकाळी जर लवकर आलं तर तुम्हाला मस्त चांगलासा दर्शन भेटेल. आपण जरा लवकरही गेलो होतं त्याच्यामुळं जास्त गर्दी नाही होती. आता गर्दी कोडीक वाढली आहे तुम्ही सांगत आहात. इकडची पण चढत मंदिराच्या बाजूनी म्हणजे महालक्ष्मीच्या बाजूनी पण भाविक चढत, रानशेतच्या बाजूनी पण आपले रानशेतच्या बाजूनी चढलं, त्याच्यामुळं लवकर पोहोचलं ना. इकडची जे हा ते मंदिराचे म्हणजे महालक्ष्मीचा मंदिर आहे, महालक्ष्मीच्या दिशेने विवरवेढेच्या दिशेने हे सर्व भाविक आता मातेच्या दर्शनासाठी इथे महालक्ष्मीचे गडावर ना यो आपल्याला मिळला आहे डेंजर बेंड्या ना, हे डेंजर बेंड्याचं फॅन मिळला हा तर ती हवा दिन दिन फोटो काढा लागला हा. अशी एक मोकळी जागा गडावर आल्या तर आता यो आपला मित्र यो डेंजर बेंड्या ना मिहू जाईन तथं फोटो घ्या कोणाला तरी काढा सांग. महालक्ष्मी मातेचे गडावर मातेचं दर्शन घ्यायला आलं, पण आपलाच एक पालघरचा प्रसिद्ध युट्यूब कलाकार स्टार तो आहे डेंजर बेंडा आपल्याला मिळाला. तर कैचार चढेल तू गडावर?
मी सकाळचा फार लवकर इथे उजेड आमचा इथे.
असा असा ना दर्शन घेतलास काय?
हो घेतला ना, जेवणू पण.
भंडारा आहे ना आज?
हो.
ना कसा तुला म्हणजे चढाया कसा वाटला?
बेस वाटला मस्तच. आणि अरविंदा पण मला भेटलाय तर बरा वाटला फार दिवसाचे. आणि आपले आदिवासी कल्चर आहे ते हा टिकवाय पाहिजे.
टिकवा पाहिजे. ना आपल्याच भागाची
मस्त आहे. ना लवकरच येत आहे 9 ऑगस्ट. तर सर्वांना जय आदिवासी, जय जोहार.
तर thank you danger बेंड्या, तुम्हाला मिळलास फार बेस्ट वाटला नाही.
जोहार जोहार जोहार.
डेंजर बेंड्याचं सगळं फॅन मंडळी सगळी जण फोटो घ्या मागत हवी पण बिहत विचारच नाही लागत हा. चल डेंजर बेंड्या आता मिलो.
मिलो.
चला दादा, आपली मातेचा दर्शन घेतला, आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवला, सर्वांना मिळलं. आता आपलं चला परतीचे प्रवासाला निघालं. तर तुम्ही पण आजूबाजूच्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, दूरशी तुम्ही व्हिडिओ नांगत हवं तर कधीतरी नक्कीच आई महालक्ष्मी माते गडाला भेट दिजा. असं म्हणजे सण उत्सवाला आलं तर गर्दी असते, पण तुम्हाला निवांत जर दर्शन घ्यायचा हवा मातेचा तर तुम्ही आडे दिवशी म्हणजे मंगळवारी किंवा इतर दिवशी आलं तर तुम्ही चांगला. जय माता दी मित्रांनो, आपली इदेला आई महालक्ष्मी माता गडाच्या गडावर दर्शनासाठी इदेल. तुम्ही पण आजूबाजूच्या गावात राहत हवं तर पावसाळ्याच्या वेळेस हे मातेचे दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणात येत. आता आज आहे नागपंचमी, याच्यानंतर बारस वगैरे असं भरपूर सण उत्सव हे मातेचे गडावर राहत. विशेष आपला या व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश असा असं का जेणेकरून आपले ग्रामीण भागाचे जे काही पर्यटन स्थळ हा त्यांचा विकास झाला पाहिजे, इथं पर्यटक वाढलं पाहिजे, जेणेकरून जी स्थानिकांची इथं छोटी मोठी काय खाऊची दुकानं हा, ओटीची दुकानं हा, त्यांना एक रोजगार. आपले मातेचे दर्शनाला आलं तर आपल्या इथं ताईचा एक स्टॉल रहत दरवेळेस. ताईच्या दुकानात आल्यानंतर आपली लिंबू पाणी हवा, काकडी हवा, त्याचा आस्वाद घेतल्याशिवाय आपली जात नाही. तुम्ही पण काही पण आलं तर जो सपाट जागा आहे जिथं, त्याच्या पहिल्यालाच ताईचा एक स्टॉल राहत आहे. ताईकडं काकड्या वगैरे, निंबू पाणी वगैरे आहे. तर तुम्ही पण कधी आलं तर नक्कीच ताईच्या इथं स्टॉलवर या, मस्त काकड्या वगैरे घ्या. मी पण घेतला, कारण चढून चढून हटवला त्याला जरा वालणूक खान जरा एनर्जी येईल, कारण अजून उतरायचा पण आहे, तर जरा पोटाला आधार पण मिळेल. तर तुम्ही पण काही एखादा आलं तर नक्कीच ताईचे स्टॉलला भेट दिजास. मस्त तुम्हाला निंबू पाणी पियाचा हवा, काकड्या खायचा हवा, नाही तर अजून दुकानाचा काय वेफर बिफर आहे तर ते मग घेजास. तुम्ही याच्या होता आडे दिवशी आलं तर मग मस्त मातेचं दर्शन घ्याल. आम्ही जरा लवकर म्हणजे 10 वाजता आलं, त्याच्यामुळे लवकर जरा दर्शन भेटला व्यवस्थित. तुम्ही पण कधीतरी या असा पर्यटन स्थळाला, ठिकाणाला भेट द्या. आपण दररोज काम काम कंटाळून जाऊ, कंपनीचा काम, घरचा काम, आयुष्यात कधी खपन आहे, पण कंटाळलेला मन जेव्हा असं आपली एखाद्या ठिकाणी फिरायला निघालं तर जरा मनाला शांती भेट, एक ऊर्जा भेट. तर चला मग आतावरी तुम्ही यो व्हिडिओ नांगला हवा तर तुम्हाला आवडला का नाही ते कमेंट्स करून नक्कीच सांगास. व्हिडिओ तुमच्या मित्राला, कुटुंबाला, इतर कोणाला शेअर करजास. आपल्या चॅनलवर नवीन हवं तर सबस्क्राईब करजास. भेटू परत एखादे असेच नवीन व्हिडिओ. तावरी अखिल टाटा, बाय बाय.